हाय गाईज, नमस्कार गाईज. तर मी Abhishek Rathod, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही असं मला वाटतं आश्चर्यचकित झाले असेल की मी आज व्हिडिओ करतोय, कारण की काही गोष्टी आहेत तर तुम्हाला सांगायच्या आहेत. भरपूर दिवसापासून काही कारणानिमित्त आपण थांबवलेल्या होत्या, पण आता नाही थांबणार. आता या गोष्टी तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहेत, तुम्हाला खूप काही नवीन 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 दाखवायचे आहेत.
माँ,
त्याच्यामुळं आज मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर बघा मित्रांनो, मी सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता आमचं इथं काम चाललेलं आहे मस्तपैकी.
माँ उठो, दवाइयों का टाइम हो गया है।
इथं मी आणि हा आपला प्रवीण दादा पण आहे आणि इथं आपला पाठशाला वेबसिरीज जे आपण काही दिवसापूर्वी शूटिंग केलेली होती, मला वाटतं दिवाळीच्या तेवढे.
है। और माँ, ये दवाई दोगी माँ?
भरपूर माझे मित्र, माझ्या परिवारमधले मला मेसेज वगैरे करत होते की तुम्ही शूटिंग केलेले काय झाले, शूटिंग केलेले काय झाले.
और
तर काही गोष्टीनिमित्त, काही टेक्निकल इश्यू असल्यामुळं त्या गोष्टी थोड्या मागच राहिल्या होत्या. तर आज प्रवीण दादा आपलं एडिटिंग वगैरे करतोय आणि उद्या 1/9/2024 ह्या डेटला आपल्या महादेव झोळ एंटरटेनमेंट ह्या यूट्यूब चॅनलवरती ती वेबसिरीज येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ बनवण्यामागचा सर्वात मेन कारण, मी वैयक्तिक Abhishek Rathod, Abhishek Rathod vlogs या यूट्यूब चॅनलला तुम्हाला आजपासून आतापासून एक नवीन नवीन अपडेट देणार आहे.
तो दवाखान्यात जाऊन
ते अपडेट मी ब्लॉग्सद्वारे तुम्हाला देणार आहे. तर आपल्या कंटिन्यू शूटिंग वगैरे असतात, शूटिंग कशा पद्धतीने होतात, आता भरपूर लोक विचारतात शूटिंग म्हणलं काय, शूटिंग म्हणल्यावर तुम्ही कसं करता काय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ब्लॉगद्वारे दाखवणार आहे. आणि आपले ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग तर कंटिन्यू चालूच राहणार आहेत. तर त्याच्यामुळं तुम्ही जरा आपल्या चॅनलला आणखीन बघितलेलं नसेल तर Abhishek Rathod vlogs या यूट्यूब चॅनलवरती जावा. आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सगळ्यांना शेअर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
और माँ, ये दवाई।
Bye bye.